सूर्य उगवल्याशिवाय दिवस सुरू होत नाही तस गुरु आशीर्वादाशिवाय शिष्याची वाटचाल सुरू होत नाही त्याच आयुष्य पुढे सरकूच शकत नाही म्हणून तर योग्य वेळी तुझ्या भेटीला आलो गुरु भेटी होता चित्त स्थिर होय तळमळ जाय मना चिते आता कुठे माझी तळमळ शांत झाली तुमच्या भेटीनं इतका आनंद झालाय की स्वामी मी जरी महादेवाचा अवतार असलो तरी मी मनुष्य रूपात अवतार घेतला मनुष्य रूपात आल्यावर देवालाही गुरु करावा लागतो साक्षात राम कृष्ण गुरु यांनी गुरु केले ते गुरुला शरण दिले मलाही माझ्या गुरुंना शरण जायचं मनाची ते शांती होता पाय धरी दंडवत करी वेळोवेळा वेळोवेळा वेला गुरुशी करी नमस्कार सखया तारा स्वामी तारा स्वामी भवाचे सागरी वावे कर्णधारी लागी लागी गुरु तुमचा आधार ओस चरा चर तुम्हावी तुम्हावी सखा मज नाही कोणी वाटते चरणी घालू मिठी सूर्य उगवल्याशिवाय शिवाय दिवस सुरू होत नाही